आपल्या एका व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा आपण गेलतो पावनखिंडला. तिकडनं आल्यावर जॅकेट आपलं सगळं घाण झालेलं, त्यामुळे जरा जॅकेट धुवून घेतले. जॅकेट साबण लावून धुतले, त्यामुळे चमकायला लागली, आता पांढरा खर दिसायला लागली. तसं आता आपण यूट्यूबवरती पण चालू करणार आहे व्लॉग डेली, कारण इंस्टाग्राम काय आपल्याला सपोर्ट करणं झालं जास्त. आता यूट्यूबचं करते का आपण बघायचं. डेली व्लॉग्स आपण अपलोड करणारच आहे. त्यात आमची परीक्षा जवळ आल्या, त्यामुळे बघूया आता काय काय होतंय, कारण पेपर पण द्यायला लागणार आहेत आणि अभ्यास पण करायला लागतोय, त्याचा काय विषय नाही. त्यामुळे अभ्यास करत सगळं आपल्याला करायचं आहे. ब्लॉग पण करायचा आहे आपल्याला रोज. यूट्यूबवरती पण चालू करायचं म्हणते मोठे ब्लॉग. आपल्याला पण आज नाही उद्या सुरुवात करायला लागणार होती, त्यामुळे आपण सुरुवात केल्या. आणि सुरुवात केली हे आपलं पहिलं यश आहे, त्यामुळे आपण थांबायचं नाही. म्हणून आपण आपल्या आयडीला नाव ठेवले, आता थांबायचं नाही. काय तर करत राहायचं, कारण काय तर केल्याशिवाय काय तर होत नाही. पण आता कुठं तर बाहेर गेलो नाहीतर आपण घरात असलो तरी मग ब्लॉग करायचं म्हणतोय रोज. सकाळ संध्याकाळ काय होईल ते तुम्हाला दाखवत राहीनच, त्यात काय विषय नाही. आणि विषय असा आहे की आत्ता आलता प्रणवचा फोन आणि तो म्हणलाय जायला लागणार आपल्याला पुण्याला जमलंच तर आज बसनं नाही तर रेल्वेनं. तर काय सांगता येत नाही कशानं जायला लागल. अजून घरात सांगायचं आहे मी जाणार आहे म्हणून. घरातली काय जा म्हणतील, काय काय विषय नाही. चला आता बघूया पुढे काय काय होते. गेलो तर जायचं, नाही गेलो तर घरी बसायचं. चला तर आता यश निघाला आपल्याला सोडायला वठारला आणि आता निघाले आपण पनवेलला. घरात सांगितले, घरात त्यांनी परवानगी दिल्या आणि यश आता सोडायला. चला आता जाऊया वठारला, वठारातून जायला आपल्याला पनवेलला. प्रणव पण यायला लागला तिथं, आपण पण जाऊया लवकर, वेळ करायला नको लय. चला आलोय आम्ही वठारामध्ये. बस आता अजून यायची आहे. प्रणव पण यायचा आपला, कधी येते काय माहित प्रणव आलाय. आता बस यायची वाट बघायला आम्ही, बस कधी येते काय माहित.
अर्धा झाले अगोदर.
चालली बसमध्ये. काय नंबर 14, 15 नंबर, 15, 16. बिल्डिंग बघू शकता तुम्ही, किती मोठी बिल्डिंग आहेत. संध्याकाळचं वाजले 3:30, झोप काय लागेना आम्हाला, त्यामुळे आता बघायला मी बाहेर काय दिसते, काय दिसते बिल्डिंग. केवढ्या मोठ्या बिल्डिंग आहे बघा. ही कुठली बिल्डिंग आहे? हॉटेल आहे the TIP top international. टॉपचा विषय म्हणला ते काय
tip top.
Tip top, tip top आहे वाटतं. काय वाचा येणार संध्याकाळी. तो वाजल्यात 4:45. ड्रायव्हरनं आणलाय लवकर आम्हाला. ते सकाळ सकाळ जायचं कुठं अवघड झालं. कारण की वाजल्यात 5:15, टाइम पोचली पनवेलच्या. पनवेल आता उचली आम्ही. कुठे कुठे जायचं काय करायचं काय माहित नाही आम्हाला. बघूया आता काय काय होतंय, कुठे काय होईल. बॉक्स आपण बघत राहा शेवटपर्यंत. चला. नसती गर्दी, नसतं ट्रॅव्हलर, नसतं पब्लिक.
थांबले आम्ही नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यावर जाणार आता आम्ही. नाही, सकाळी सकाळी जरा नाश्ता केला चांगला. आता आम्ही निघालो ऑल्टो पण चालत. सकाळ सकाळी एवढं गाडी गावणं म्हणजे जरा अवघड आहे, त्यामुळे चालत जायला लागणार आहे आम्हाला. निघाले चालत चालत आम्ही. किंवा पुढे काय काय होते. चला, काय आम्हाला सरळ वाट दाखवून झाले, कुठे तर आम्हाला न्यायला लागले. बघूया आता कुठे नेते काय मामा. काय कळण झाले कुठे निघाले. तर मॅप दाखवले चार रस्ते, इथेच आहेत चार रस्ते. तर काय झाली जरा जास्त थंड झाले जाम, गरमागरम खाल्ल्यामुळे थंड झाले जास्त. आणि गाड्या बघा किती गाड्या पाहिल्या, नॉन स्टॉप गाडी चालू आहेत, नॉन स्टॉप 24 तास गाडी चालू आहेत.
10 चालू होती काय? 10 वाजता.
10, 10:30 वाजेपासून चालू होतं सगळं.
कुठं आहे इथं? आत्ता आलो इथं, तर चालू व्हायला वाजणार 10, 10:30 वाजणार चालू व्हायला. तर कधी चालू होते काय माहित, नेमकं हीच आहे का काय माहित नाही आम्हाला. इथं कुठं आहे काय माहित नाही. बघूया आता कुठं आहे. बसली आम्ही, झोप आली, रात्रभर झोप झाली नाही त्यामुळे झोप आल्या, काय कळणार झालं. आणि 3 तास वाट बघायची आहे, 3-4 तास. कॉलेजचं नाव आहे, कॉलेज उडी.
गाजवायला लागते कोल्हापुरातलं.
होय, कॉलेज नाव मोठं करायला पाहिजे आपल्या पनवेलमध्ये पण.
100%.
आता उघडणार आहे ही 8, 10, 11 वाजता. तीच तीच आहे का नाही आम्हाला माहित नाही अजून आरटी.
इथे दोन ठिकाणी आहे, कळंबोलीला एक आणि पनवेलला एक आहे. आणि कळंबोलीला ट्रान्सपोर्टचं आहे, पण आमच्या अंदाजानं तर हेच असेल पनवेलचं इथल्या इथं, त्यामुळं काय विषय नाही. आणि एक 3 तास आम्ही वेटिंग करतोय.
बघूया आता पुढे काय काय होते. तर बसतोच निवांत, काय पर्याय नाही त्याशिवाय. पचका पाव इथं पण नाही, ती दुसरीकडे कुठं तर आहे लांब. तर आत्ता वाजल्या 8:30. कुठं जायला माहित नाही आम्हाला. आत्ता गेलतो आम्ही, तो पॉईंट आहे की नाही अजून माहित नाही. फोन लावायला की त्याला फोन लागून झालाय. आणि एक ठिकाणी दुसरं त्या ठिकाणी जायला लागते असं वाटायला आम्हाला. ती आहे इथनं 12 किलोमीटर लांब. आता इथं बघणार, इथं काम झालं तर ठीक, नाही तर आम्हाला तिकडे जायला लागणार आहे. पर्याय नाही का तर आता आल्यासारखं प्रणवचं काम करून जायलाच पाहिजे. आणि त्या काय तर काम गाडीचं काय तर काम आहे, नंबर काय तर अपडेट काय तर करायचं आहे, त्यामुळे आज केलंच पाहिजे, कारण नंतर सारखं सारखं यायला आपल्याला काय जमणार नाही मुंबईला. त्यामुळं त्यासाठी आलो खास म्हटलं ते करून जायला पाहिजे, त्याचा काही विषय नाही. निघाले आम्ही नेक्स्ट लोकेशनवर, ते आहे 12 किलोमीटर लांब. तर कुठनं कुठनं वाट दाखवतोय मॅप काय माहित. बघूया आता, काय बस गावली तर बस, नाही तर काय मिळेल तर जायला पाहिजे. आता थांबायचं नाही. या पायऱ्यानं खाली आलो आता. हे जंगलपेक्षा काही कमी नाही. आपलं कोल्हापूर चांगलं मुंबईपेक्षा. बस वाट बघायची की कधी त्या बस काय नाही.
होय, निघाले काय कळण झाली तुला गरम आलेली.
नाही आलोय आता आपण रेल्वे स्टेशनवर आलो कर्जतच्या.
रिक्षा गावल्या तर रिक्षा पण निघाले आम्ही ऑटो. आता आलो इथं आम्ही ऑटो बिचो. आता बघूया पुढे काय काय होतंय. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, काय विषय नाही. निघाली वरती तर बघा काय काय होतंय. जायचं नसतं, बोर्ड लावल्यात, काही कळण झाले. नियम वाटी लावले. एवढा आयुष्यात का नियम बघितले नाहीत, आता इथं आल्यावर बघितले. प्रणवच काम झाले तर आता आम्ही निघालो म्हणजे फिरायला. इथं काय बघायला फिरायला मस्त पैकी, नाहीतर बस पकडून जाणार घरला.
हा, तीनच बरोबर.
काम होतं ते सगळं ओके मध्ये बरं पडले, त्यात काय विषय नाही आता. त्या बिल्डिंग बघा तुम्ही, कशा बिल्डिंग आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग सगळ्या.
ऊन लागाले.
ऊन लागाले, कडाय घ्यायचं काय ऊन ऊन लागाले, गोळा घातलाय तरी पण ऊन लागाले, अंग सगळं तापले. आता थांबले का आम्ही, आता थांबले आम्ही हॉटेलमध्ये जेवायला. जेवून आता बाहेर पडणार इथनं. तर आता आम्ही जेवली पोट भरून. आता फिरायला काय आहे का बघणार नाही, तर आम्ही येणार सरळ घरी. आणि वैताग आलाय असला, झोप पण आल्या, झोप झाल्या नाही सरळ.
आता वाजले बाई 1 वाजले
आणि ऊन पण लागाले जास्त, कडाक्यात ऊन लागाले.
मग
चला बघूया आता काय बोलते पुढं. मग आता मेट्रो निघाले, आता मेट्रो निघाले, मेट्रो. तुम्हाला पण पनवेलमध्ये फ्लॅट नाही तर रूम घ्यायचा, फ्लॅट घ्यायचा असला.
आज बस काय बस नाही, खारा खारा घरला.
हा.
खारा घरला.
हा, खरा जर तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असला तर तुम्हाला दाखवतो किंमत किती आहे. किती किंमत आहे. 1 BHK ला 72 लाख रुपये आणि 2 BHK ला 1 करोड 11 लाख आहे. यावर विचार करा तुम्ही किती पगार मिळायला पाहिजे आणि किती काय काय कष्ट करायला पाहिजे.
किती पगार मिळाला. त्यामुळे आता थांबायला नाही.
त्यामुळे थांबायचं नाही, नुसतं चालत राहायचं. आपण चालवलं आता चाललं.
वेनम लोक घेतलाय आम्ही आता.
वेनू घेतलाय, वेनूची बॅग हातात घेतली.
वाढत्या उन्हामुळे व थंडीमुळे असं करणं जरा भाग पडला आहे.
आणि ज्यांना वाटते पुणे मुंबईला शिकून चांगली नोकरी लागते, त्यात शिकून चांगलं होते. एक दिवसात आम्हाला घरला जावं वाटलं, घरच्या आठवण आल्या.
<laughs> होय.
तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला इथं आल्यावर कळेलच.
काही गाडी घेऊन येऊ घरला आम्ही लगेच.
तर आता आम्ही सकाळचं, आज सकाळच्या स्पॉटवरती आलोय परत. तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी किती आहे. ट्रॅफिक सगळं जाम झाले इकडे, फुल फुल जाम झाले.
ऊन.
उन्हाचं काय, उन्हाला तोड नाही, ऊन काय सुट्टी झाली. आता वाजल्यात 2:45 आणि आता आम्ही आलो परत पनवेलला. आता इथनं बस आम्हाला आहे 5 वाजता, त्या आधी बस गावली आम्ही यांना घरला.
चांगला आहे ना,
गाडी घेतलेली की जायला घरला.
तो बाहेर जातो, बाहेर राहतो, फक्त येतो घरात.
नॉनस्टॉप घरला जायला.
का कुठं?
वाकडला आता आलोय आम्ही.
हा, वाकड.
क्षण काय आम्हाला वाकड.
पिंपरी चिंचवड वाकड.
आम्ही आलो वाकडमध्ये गाडीतनं, आता जाणार घरला. गाडी घेतल्या नाही थोडा, काय विषय नाही.
पुढे तरी जरा धडका धडकी लक्ष चालले असं वाटतंय मला.
तर पुढं तो धडकाधडकी काय नको, आधीच हा विषय 750 चालू आहे.
दुष्काळात दुष्काळात.
दुष्काळ 13 महिने चालू आहे आधीच आमचा. तर पोचलोय वाकडमध्ये, इथनं हात करून नाही तर गाडी हे करून परत कोल्हापूरला आपल्या.
पायाचा बघ झाला विषय हार्ड.
चला.
हे बंडा. आता आम्ही आलो इथं नाश्ता करायला. तर जेवणार आहे सगळे बाकीचे, आम्ही नाश्ता करून घेणार आहे, कारण सगळं आता जेवण केले, त्यामुळे इथं नाश्ता करून जाणार आता. नाश्ता करणार जरा काहीतरी पोटाला. गरमागरम चहा प्यायला चांगला आहे. सकाळच्या चहाची तर झाली, आता चहा प्यायली. कराडमध्ये गर्दी बघा केवढी गर्दी. आमच्या घरापाशी याला नेश न्यायला यायला आपल्याला. चला जाऊया आता घरला. 24 तासात आम्ही परत आले हॉटेलामध्ये. काल आम्ही इथे होतो आणि परत आम्ही आता इथे चालू आहे. 24 तासामध्ये एवढं फिरली, बास, ताकद संपली आहे सगळी. परत पुणे मुंबई परत काय नको आम्हाला.
उद्या 12 काय उठत नाही.
वैताग आता, वैतागवाडी काम झाले चालून चालून. भाऊ होता सोडायला, भाऊ आलाय घ्यायला. भाईचारा टॉप.
यायला
यायला लागते. संपला विषय. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या भावाला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. चला, आता थांबायचं नाही.